नमस्कार मित्र हो, Golden era of Hindi film music 1950 ते 1975 या हिंदी फिल्म संगीताच्या सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी आपण सुरू केलेल्या आहेत. तर यातला आज पहिला टप्पा संपत आहे. 1975 या वर्षातील गाण्याच्या, सिनेमाच्या आठवणी आपण करणार आहोत दोन भागामध्ये. आज 30 डिसेंबर आणि उद्या 31 डिसेंबर इयर एंडच्या निमित्ताने. आणि अशा तऱ्हेने सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणींचा एक राऊंड आपला पूर्ण होणार आहे. तर ऐकूया 1975मधल्या गाण्यांच्या आठवणी. या गोल्डन इरामध्ये एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे यातील तीन सिनेमांनी ट्रेंड सेटिंग कामगिरी केलेली आहे आणि दोन सिनेमांनी तर पुढच्या काळामध्ये हिंदी फिल्म इंडस्ट्रीच्या सगळ्या सिनेमावर आपला इम्पॅक्ट किंवा मोठा ठसा उमटवला होता. तर हे दोन 1975चे super hit all time great picture होते, शोले आणि दुसरा होता दिवार. अमिताभ बच्चन दोन्ही सिनेमामध्ये आहे आणि दोन्हीचे संगीतकार RD Burman आहेत. गायक किशोर कुमारचाच या दोन्ही सिनेमामध्ये गाण्याचा सहभाग आहे, लता मंगेशकरचा सहभाग आहे. तर या दिवार आणि शोलेच्या सोबतीने आश्चर्य वाटावं असे टक्कर देणारा एक तिसरा सिनेमासुद्धा आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल या निमित्ताने. त्या सिनेमाचं नाव होतं जय संतोषी मा. घरोघर जय संतोषी माचं व्रत या सिनेमामुळं सुरू झाल्याचं तुम्हाला आठवत असेल. आता यातली गाणीसुद्धा सी अर्जुन या संगीतकारांनी संगीतबद्ध केलेली गाणी खूप गाजली. मैं तो आरती उतारू रे जय संतोषी मा की आपल्याला घरोघरी आणि गावोगावी मंदिरामंदिरामध्ये लाऊडस्पीकरवर ऐकू येत होते. हे आता आठवल्यावर आठवतं खरंच की चमत्कार घडवणारे हे तीन पिक्चर 1975ची आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी आठवण आहे. तर 1975च्या काही गाण्याची आठवण आजच्या पहिल्या भागामध्ये करूया. आंधी एक ट्रेंड सेटर आणि अतिशय प्रभावशाली सिनेमा. यामध्ये संजय कुमार, सुचित्रा सेन यांचे अभिनय होता, रेहमान होते या चरित्र अभिनेते आणि गुलजार आणि RD Burman गीतकार संगीतकारांची कामगिरी अतिशय दर्जेदार असे श्रेणीतली. तर यातलं हे युगलगीत, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा ही नहीं. पडद्यावर संजीव कुमार आणि बंगालची सुप्रसिद्ध अभिनेत्री सुचित्रा सेन या दोघांचे अभिनय आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळाला. हे गाणं त्यांच्याच तोंडी होतं पडद्यावर. आणि दुसरा Julie, south Indian actress Lakshmi याची नायिका होती आणि विक्रम नावाचा हिरो तिचा नायक होता. संगीतकार राजेश रोशन. या चित्रपटाच्या संगीतामुळं ते अधिकच म्हणजे आघाडीचे संगीतकार बनण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू झाली होती. गीतकार होते आनंद बक्षी आणि किशोर कुमार, लता मंगेशकर यांचं हे युगलगीत खूप लोकप्रिय आहे आजही. दिल क्या करे जब किसी को किसी से प्यार हो जाए, दिल क्या करे जब किसी को किसी से प्यार हो जाए. आणि एक हिट पिक्चर आला होता, निर्माता निर्देशक फिरोज खान. याच्यामध्ये फिरोज खान, रेखा आणि हेमा मालिनी या कलाकारांचा अभिनय होता. संगीतकार कल्याणजी आनंदजी. सगळी गाणी या चित्रपटातली गाजली. त्यातलं मुकेश आणि कंचन यांच्या आवाजातलं हे युगलगीत, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. कांचन या गायिकेचा आवाज. फिर से कहो, फिर से कहो, अच्छा लगता है, जीवन का हर साल नया लगता है, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. आणि नंतरचा सुपरस्टार असलेला राजेश खन्नाचा झीनत अमानसोबतचं पिक्चर अजनबी, शक्ती सामंत दिग्दर्शक आणि RD बर्मनचं संगीत, गीतकार आनंद बक्षी, लता मंगेशकर आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं हे लोकप्रिय युगलगीत ट्रेनमध्ये आहे हे. हम दोनों तो प्रेमी दुनिया छोड़ चले, हम दोनों तो प्रेमी दुनिया छोड़ चले. नंतर शक्ती सामंताचा एक पिक्चर आला होता अमानुष. शर्मिला टागोरचा नायक होता बंगाली चित्रपटातील आघाडीचा नायक हिरो उत्तम कुमार आणि उत्तम कुमारचा छान अभिनय होता. संगीतकारही बंगाली फिल्म इंडस्ट्रीतलेच श्यामल मित्रा हे संगीतकार होते आणि गीतकार इंदिवर. आणि हे गीत गायलं आहे किशोर कुमारने. दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा, बर्बादियों की तरफ ऐसा मोड़ा, दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा, बर्बादी की तरफ ऐसा मोड़ा. एक भले मानुष को अमानुष बना के छोड़ा, दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा, बर्बादी की तरफ ऐसा मोड़ा. आणि यानंतर आजच्या भागातलं शेवटचं गीत, चित्रपट होता मजबूर. सुपरस्टार महानायक असे बिरुदावली ज्याला मिळाली तो अमिताभ बच्चनचा हिट पिक्चर, परवीन बाबी त्याची नायिका आणि प्राण साहेबाचा पॉवरफुल रोल मजबूरमध्ये होता. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि गायक किशोर कुमार.
आदमी जो कहता है, आदमी जो सुनता है, जिंदगी भर वो सदाएं पीछा करती है. आदमी जो कहता है, आदमी जो सुनता है, जिंदगी भर वो सदाएं पीछा करती है.
तर आजचा हा 1975चा पहिला भाग आपल्याला कसा वाटला, अभिप्राय कॉमेंट जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नववर्षात आपल्या सबस्क्रायबरची संख्या वाढवण्यास मला मदत करा, हीच विनंती. उद्या भेटूया दुसऱ्या भागामध्ये 1975चे गाण्याच्या आठवणीसाठी. तोपर्यंत स्वर शुभेच्छा.